कारं
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठवीता घडे पुण्यराशी, नमस्कार माझा तया ज्ञानदेवाशी. जेथ न संचरे पुण्यपाप, जे सूक्ष्म अति निष्कंप, गुणत्रयादिलेप न लगती जेथ. ज्या बुद्धीला पापपुण्याची बाधा होत नाही ती अतिसूक्ष्म असून निष्फल आहे आणि सत्व, रज व तम हे तिन्ही गुण जिच्यात प्रवेश करत नाहीत. अर्जुना ते पुण्यवशे जरी अल्पची हृदयी बुद्धिप्रकाशे, तरी अदो अशेषही नाशे संसार भय. अर्जुना, अशी जी सुबुद्धी ती पुण्याईने थोडीशी जरी एखाद्याला प्राप्त झाली तरी ती सर्व संसार भयाचा नाश करीते. व्यवसायात्मका बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखानंताश्व बुद्धयो व्यवसायी व्यवसायिनाम. अन्वयार्थ, हे कुरुनंदन, हे कुरुवंशा अर्जुना, इह या मोक्षमार्गात व्यवसायिका व्यवसायात्मिका बुद्धी ही निश्चय स्वभावाची बुद्धी एका एकच आहे. अव्यवसायिनाम अनिश्चयी पुरुषाच्या बुद्धयः बुद्धी बहुशाखा अनेक प्रकारच्या च व अनंता ही अनंत आहेत, प्रसिद्ध आहे. जैसी दीपकळिका धाकुटी परी बहुतेजाते प्रकटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. पार्था बहुती परी हे अपेक्षी जे विचारशूरी, जे दुर्लभ चराचारी सद्वासना.
आणि का सारिखा बहु असू, जैसे न जोडे परिसू, का अमृताचा लेशू दैव गुणे. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान असूनही तिचा प्रकाश मोठा पडतो, त्याप्रमाणे सद्बुद्धी अल्प असली तरी तिला लहान समजू नये. अर्जुना, जे ज्ञानी आहेत ते अनेक प्रकारची इच्छा करतात, परंतु ही सद्बुद्धी जगात फार दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे इतर दगडासारखे परीस काही पुष्कळ सापडत नाही, ज्याप्रमाणे इतर दगडासारखे परीस काही पुष्कळ सापडत नाही अथवा लेशमात्र अमृत प्राप्त होण्यास देखील दैवयोगच लागतो. तैसी दुर्लभ जे सद्बुद्धी जिये परमात्माची अवधी, जैसा गंगेची उदधी निरंतर, तैसे ईश्वरा वाचुनी काही जिये आणिक लाणी नाही, ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. एरते दुर्मती जे बहुधा असे विकरती, तेथ निरंतर रमती अविवेकीये. म्हणोनी तया पार्था स्वर्गसंसार नरकावस्था आत्मसुख सर्वथा दृष्ट नाही. त्याप्रमाणे परमेश्वर प्राप्तीतच जिचे पर्यावसन होते अशी ही सद्बुद्धी फार दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे गंगेचे पर्यावसन निरंतर समुद्रातच आहे, त्याप्रमाणे अर्जुना, जिला ईश्वर प्राप्ती वाचून दुसरी काही प्राप्ती नाही, अशी जगतामध्ये एकच बुद्धी आहे. हिजशिवाय इतर बुद्धी ही दुर्बुद्धी होत. त्यांचे ठिकाणी विकार उत्पन्न होतात व तेथे अविचारी लोक नेहमी रमतात. म्हणून अर्जुना, ज्या लोकांना स्वर्ग, संसार आणि नरकावस्था प्राप्त होते, परंतु आत्मसुख कधी मिळत नाही. यमिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरतः पार्था नान्यदस्तीति वादिनः. कामात्मान कामात्मानः स्वर्गपरा जन्मकर्म फलप्रदां क्रियाविशेषबहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परहत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते.
अनवयार्थ, हे पार्था, हे अर्जुना, वेद वादरतः वेदाच्या अर्थात अर्थवादातच आसक्त झालेले, अन्यत न अस्ति इति वादिनः स्वर्गादि फल देणाऱ्या कर्माहून दुसरे साधन नाही असे बोलणार, कामात्मानः कामस्वभाव विषयमय झालेले, स्वर्गपराहा स्वर्गालाच श्रेष्ठ पुरुष समजणारे असे, अविपश्चतः अविवेकी लोक, याम इमा पुण्यता ज्या या फुललेल्या वृक्षाप्रमाणे वाटणाऱ्या जन्मकर्म फलप्रदाम जन्म हेच कर्माचे फल देणाऱ्या, भोगैश्वर्यगतीं प्रति क्रिया विशेष बहुलाम भोग व ऐश्वर्य यांच्या प्राप्तीसाठी जिच्यामध्ये अनेक प्रकारची कर्मे सांगितली आहेत अशा वाचम वाणीला प्रवदंती बोलतात, तया त्या वाणीने अपहृत चेतसाम ज्यांचे चित्तहरण केले आहे अशा भोगैश्वर्य प्रसक्तानाम भोग व ऐश्वर्य यात अत्यंत आसक्त झालेल्या तेषाम त्या विवेकाच्या समाधौ अंतःकरणात व्यावसायिकात्मा बुद्धी निश्चय स्वभाव सांख्ययोग बुद्धी न विधीयते होत नाही. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती परिकर्मफळी आसक्ती धरुनिया. ते वेदाच्या आधाराने बोलून कर्ममार्गाचे श्रेष्ठत्व प्राप्त करतात, परंतु कर्माच्या फलावर लोभ ठेवतात. म्हणती संसारी जन्मिजे यज्ञादिक कर्म किजे मग स्वर्ग सुख भोगिजे मनोहर. एथ हे वाचुनी काही आणि सर्वता सुखची नाही ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते देखै कामना अभिभूत हो उनी कर्मे अचरत ते केवळ भोगी चित्त दे उनिया. क्रिया विशेष विशेषे बहुते न लोपिती विदिते निपुण हो उनी धर्माते अनुष्ठिती परी एकची कुडे करीती जे स्वर्गकामू मनी धरिती यज्ञपुरुषा चुकती भोक्ता जो. ते वेदाच्या आधाराने बोलून कर्ममार्गाचे श्रेष्ठत्व प्राप्त करतात, परंतु त्या कर्माच्या फलावर लोभ ठेवतात. त्यांचे म्हणणे असे असते की मृत्युलोकी जन्म घेऊन यज्ञाधिक कर्मे आचरावी व आनंददायक असे स्वर्गसुख भोगावे. अर्जुना, ते दुर्बुद्धी नेहमी असे म्हणतात.
की इथे या स्वर्गसुखा वाचून दुसरे सुखच नाही. हे पहा, ते केवळ भोगाच्या लोभाने असक्त झाल्यामुळे कर्मफलावर दृष्टी ठेवून सत्कर्म करतात व ते केवळ भोगाच्या लोभाने असक्त झाल्यामुळे कर्मफलावर दृष्टी ठेवूनच सकाम कर्मे करतात व अनेक प्रकारची विधियुक्त अनुष्ठाने करून ती शेवटास नेण्याकरता फार दक्षतेने धर्माचरण करतात. परंतु अर्जुना, एकच गोष्ट फार वाईट करतात, ती ही की ते मनामध्ये स्वर्गाची इच्छा धारण करतात आणि यज्ञभोक्ता जो ईश्वर त्याला विसरतात. कर्पुराचा राशी किजे मग अग्नि होऊनी लिजे, कामिष्टांनी संचरविजे काळकुट. दैवे अमृतकुंभ जोडला तो पाये होणीनी होऊन होणोनी उलंडिला, तैसा नासती धर्मो निपजला हेतुकपणे. सायासे पुण्य अर्जिजे मग संसारू का अपेक्षिजे, परिनेणती ते काय किजे अपाप्य अप्राप्य देखाई. जैसी रांधवणी रसचोयनिकी करुनिया मोले विकी, तैसा भोगासाठी अविवेकी धाडिती धर्मू. म्हणोनी हे पार्था दुर्बुद्धी देख सर्वता, तया वेद वादरता मनी वसे. ज्याप्रमाणे कापुराचा ढीग करावा आणि त्याला आग लावून द्यावी अथवा मिष्टान्नात काळकूट विष मिसळावे किंवा दैवयोगाने मिळालेला अमृताचा कुंभ पायाने लवंडून द्यावा, त्याप्रमाणे संपादन केलेला धर्म फलप्राप्तीच्या इच्छेने वाया घालवितात. असे पहा की मोठ्या श्रमाने पुण्य संपादन करावे, मग संसाराची इच्छा का धरावी? परंतु काय करावे हे त्या अज्ञानी लोकांना माहीत नसते. ज्याप्रमाणे उत्तम स्वयंपाकीण नाना तऱ्हेचा स्वयंपाक तयार करून तो मोल विकत घेऊन विकते, याप्रमाणे अविचारी लोक सुखभोगाकरता धर्म गमावतात. म्हणून पार्था, वेदातील अर्थवादात मग्न झालेल्या लोकांच्या मनात सर्व प्रकारे दुर्बुद्धीच वास करते हे लक्षात असू दे. म्हणून पार्था, वेदातील अर्थवादात मग्न झालेल्या लोकांच्या मनात सर्व प्रकारे दुर्बुद्धीच वास करते हे लक्षात असू दे. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. अन्वयार्थ, हे अर्जुना, हे अर्जुना, वेदः त्रैगुण्य विषय, वेदाचा विषय त्रैगुण्य म्हणजे संसार आहे. त्वं तू निस्त्रैगुण्य निष्काम निर्द्वंद्व शीतोष्ण सुखदुःख लाभालाभ इत्यादी द्वंद्वांनी रहित नित्य सत्व स्थ नेहमी सत्वगुणी निर्योगक्षेम योगक्षेमाची चिंता न करणारा व आत्मवान सत्वगुणी आत्मवान आत्मस्वरूपाविषयी सावधान. ती गुणी आवृत्त हे वेद जाणे निभ्रांत म्हणून उपनिषदादी समस्त सात्विक ते. एर रजत मात्मक जेथ निरूपिये कर्मादिक जे केवळ स्वर्गसूचक धनुर्धरा म्हणून तू जाण हे सुखदुःखासी कारण एथ झणे अंतःकरण रिगोदेसी. तू गुणत्रया ते अवेरी मी माझे हे न करी एक आत्मसुख अंतरी विसंबे झणी. तू निश्चयाने असे समज की वेद हे तीन गुणांनी भरलेले आहेत म्हणून सर्व उपनिषदांची सत्वगुणामध्ये गणना केली जाते. धनुर्धरा बाकी ज्यामध्ये कर्म उपासना इत्यादी जे निरूपण केले आहे ते सर्व रजतम ह्या गुणांनी युक्त असून केवळ स्वर्गसूचक आहे. म्हणून तू असे पक्के समज की हे सुखदुःखांनाच कारण आहे. याकरता तू आपले मन कदाचित तेथे शिरू देशील हो तर तसे करू नको. तू ह्या त्रिगुणांना टाकून दे व अहं ममता सोडून अंतःकरणात आत्मसुखाचा विसर पडू देऊ नको. यावान यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तवांस सुरे सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. उपदाने विहीर आड तळे इत्यादी लहान लहान जलाशयात वावान यावान जेवढा अर्थ कार्यभाग होतो सह सर्व तो सर्व सर्वत संप्लुतोदके चोहोबाजूनी पाण्याने भरलेल्या समुद्रात तावान तेवढाच होतो. त्याच न्यायाने सर्वेषु वेदेषु सर्व कर्मकांड रूप वेदात य अर्थ जो अर्थ जे फल मिळते सह सर्व ती सर्व फलनिष्पत्ती विज्ञानतः ब्राह्मणस्य विद्वान ब्राह्मणाच्या फलात तावान एव अंतर्भूत होतो. जरी वेदे बहुत बोलिले विविध भेदे सुचिले तरी आपण हित आपुले तेची घेपे. जरी वेदात पुष्कळ गोष्टी सांगितलेल्या आहेत व अनेक मार्ग सुचवले आहेत तरी त्यातील आपले हित ज्यात असेल तेच घ्यावे.
जैसा प्रगटली या गभस्ती अशेषही मार्ग विसती, तरी ते तुलेही काय चाली जती सांगे मज. का उदगमय सकळ जरी जाहले असे महितळ, तरीही आपण ते आपण घेपे केवळ आरतीची जोगे. तैसे ज्ञानिये जे होती ते वेदार्था ते विवरती, मग अपेक्षित ते स्वीकारिती शाश्वत जे. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यावर अनेक रस्ते दृष्टीस पडतात, परंतु त्या सर्वच रस्त्यांनी मनुष्य चालतो का? अथवा सर्व पृथ्वी जरी जलमय झाली तरी आपल्या गरजेपुरतेच पाणी घेतो. ज्याप्रमाणे त्याप्रमाणे जे ज्ञानी आहेत ते वेदार्थाचा विचार करून अपेक्षित अशा शाश्वत ब्रह्माचा स्वीकार करतात. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. हरिओम तत्सत. कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.